<clears throat> मंडळी नमस्कार. मंडळी, विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर सपाटून मार खाल्लेल्या विरोधी पक्षाला त्याची फारशी त्यांचं अस्तित्व जाणवत नव्हतं किंवा त्यांची ताकद दिसत नव्हती, तो आक्रमकही होत नव्हता. म्हणजे अधिवेशनामध्ये विरोधी पक्षांनी आक्रमक राहून सरकारला अडचणीत आणण्याचा प्रयत्न करायला हवा, पण तो दिसत नव्हता. नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये तेच झालं, मुंबईच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनातसुद्धा हेच दिसून आलं. मात्र आत्ता ह्या पावसाळी अधिवेशनामध्ये विरोधी पक्ष काहीसा आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालेलं आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नावरून सरकारला घेरण्याचा प्रयत्न विरोधी पक्ष गेले दोन दिवस करताना पाहतो आहे. नाना पटोलेंनी सुरुवातीला आक्रमक होत शेतकऱ्यांचा मुद्दा उपस्थित केला. कृषी मंत्र्यांचं वक्तव्य, बबनराव लोणीकरांनी केलेलं वक्तव्य या संदर्भामध्ये त्यांनी सरकारला घेरण्याचा प्रयत्न केला, ते आक्रमक झाले आणि एक दिवसासाठी निलंबितही झाले. मात्र विरोधी पक्षाचं अस्तित्व दिसायला सुरुवात झालेली आहे हे नाकारता येत नाही. त्या मानाने सत्तारूढ पक्ष तितकासा आक्रमक होताना दिसत नाही आहे. म्हणजे त्यांच्या बाजूने घोषणाबाजी होत नाही आहे का, तर होते आहे. विरोधी पक्षाच्या वतीने संख्याबळ कमी असूनसुद्धा मोठ्या प्रमाणावरती सरकारला घेरण्याचा प्रयत्न होताना दिसतोय. ते यशस्वी होत आहेत, अयशस्वी होत आहेत हा नंतरचा भाग आहे. परंतु कालसुद्धा सरकारला सोयाबीनच्या मुद्द्यावरून आणि बबनराव लोणीकरांच्या मुद्द्यावरून पुन्हा एकदा घेरण्याचा प्रयत्न सरकारला विरोधी पक्षाने केलेला आहे. बबनराव लोणीकरांनी आपलं स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न केला, सत्तारूढ बाजू आक्रमकही झाली, कामकाज तहकूबही करावं लागलं. मात्र विरोधी पक्षांनी आपलं अस्तित्व दाखवायला सुरुवात केलेली आहे, ही सकारात्मक गोष्ट आहे. जितका विरोधी पक्ष आक्रमक राहील तितका सरकार सतर्क राहतं, सत्तारूढ बाजू सतर्क राहते. नाहीतर एक एक बाजूनी म्हणजे बहुमताच्या जोरावरती काही रेटून नेण्याचा प्रयत्न केला जातो. ही अर्थात मानवी स्वभावाची स्वभावाचाच भाग आहे तो. परंतु विरोधी पक्षाने आक्रमक राहिलं पाहिजे. संख्याबळ जरी कमी असलं तरीसुद्धा कुठल्याही परिस्थितीमध्ये जनतेचे जे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत किंवा समाजातल्या विविध घटकांचे जे प्रश्न आहेत, हे प्रश्न हिरिरीने मांडताना, आक्रमकपणे मांडताना सभागृहामध्ये दिसलं पाहिजे. तसं जर झालं तरच जनतेच्या प्रश्नाला न्याय मिळू शकतो, सरकारकडून अपेक्षित उत्तरं येऊ शकतात. अन्यथा विरोधी पक्ष काहीच करत नाही, मग सरकारी बाजूसुद्धा काहीशी ढिली पडल्याचं पाहायला मिळतं. या अधिवेशनामध्ये सरकारी बाजूला सतर्क करण्याचं काम विरोधी पक्षाकडून होतं आहे आणि ही सर्वसामान्य माणसाच्या दृष्टीने, मतदारांच्या दृष्टीने फार महत्त्वाची घटना मानावी लागेल.